तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे सगळे प्रश्न मला विचारायचे नाही. नाही, त्यांच्या कुटुंबाला माफी मागितली नाही. नाही, त्यांनी कुटुंबाची माफी मागितली पाहिजे. मुश्रीफ साहेबांच्या बायकोची माफी मागितली पाहिजे, कारण का त्यांची बायको, त्यांची मुलं काय दुःखातून गेलेत हे मी पाहिलेलं आहे. नवाबबाईंच्या फॅमिलीची माफी मागितली पाहिजे, अजित पवारांच्या सगळ्या फॅमिलीची माफी मागितली पाहिजे. त्याच्यानंतर भुजबळ साहेबांच्या सगळ्या मा-, मा-, अनिल देशमुख, अनिल देशमुखांचा प्रवेश नाही ना, मग जेवढे आमचे तेवढे वाईट, त्यांचे सगळे चांगले, त्याच्यामुळे आपण आमचे सगळे बाजूला ठेवूया. पण एवढं तर मान्य करता का की मुश्रीफ साहेबांची फॅमिली, भुजबळ साहेबांची फॅमिली, अजून, अ, अजित पवारांची फॅमिली, अजून कोणाची फॅमिली, आपण लिस्टच काढून बसूया ना. भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, नवाब मलिक भाई, नवाब मलिक बाईंची काय काय हाल झाले नवाबबाईंचे मी पाहिलेले. ओ, कोर्टात आणि आर्थर रोड जेलला कोण गेलं? मीच गेले ना. त्यांची कुटुंब काय दुःखातून गेले ते मी जवळून पाहिलेलं आहे. कोर्टाच्या केसेस रकानेच्या रकाने त्या सुना लेकी कशा वाचल्यात, काय लढले हे मी पाहिले. त्याच्यामुळे जर भारतीय जनता पक्षाने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्यांनी स्पष्टपणे सांगावं की ठीक आहे, आम्ही तेव्हा जे आरोप केले हे खोटे होते. मला काय प्रॉब्लेम नाही, आनंद आहे ना.